निवडणुकामध्ये नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीमधून मला लोकांनी देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये काम करण्याची संधी उपलब्ध दिली करून दिली, त्याबद्दल मी तमाम जनतेचे हार्दिक असे आभार व्यक्त करतो की नांदेड जिल्ह्यातून लोकसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला. आणि आपण बघू शकतो की नांदेड जिल्ह्यामधले अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. चार महिन्यापूर्वी जी लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांना जनतेने त्या ठिकाणी खासदार म्हणून आपला प्रतिनिधी म्हणून संसदेमध्ये पाठवलं होतं आणि त्यांच्या पश्चात त्यांची त्यांनी जे स्वप्न बघितलं होतं नांदेड जिल्ह्याच्या विकासाचे, त्यांची स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आता या ठिकाणी माझ्यावर पडलेली आहे. निश्चितच मी सर्वांना विश्वासात घेऊन त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असेल. आणि नांदेड जिल्ह्यातील आपण बघू शकता की विधानसभामध्ये बरेचसे जागा ह्या सर्व महायुतीच्या आलेल्या आहेत आणि मी काँग्रेस कार्यकर्त्यांना निश्चितच या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण सर्वजण जी महाविकास आघाडीची जी सर्व मंडळी आहे एकत्रितरित्या काम करू आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात यश आपण मिळवू.